नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खूप जास्त आंबट न होता, पाणी न राहता असं परफेक्ट घट्टसर दही. दुधावरची साय मी पूर्णपणे काढून घेतलेली, तरीसुद्धा इतकं छान दही झालंय. चला तर बघूया सोप्या पद्धतीने घरच्या घरी परफेक्ट दही कसं लावायचं. त्यासाठी मी इथे दूध घेतलंय. तर हे दूध सकाळी तापवून फ्रीजमध्ये ठेवल्याने रात्री त्यावर अशी मस्त साय जमा झाली आहे. चमच्याने ही साय अलगदपणे काढून घेते. साईसकट दुधाला विरजण लावलं तरी चालेल, दही अजून छान होईल. पण मी तूप बनवण्यासाठी दुधावरची साय रोज काढते. तर आपला रोजचा साईचा डब्बा असतो, त्यात ही साय संपूर्णपणे काढून घेते. साईडची साय पण ह्या पद्धतीने काढून घेतली आहे, म्हणजे दुधात आता साय अजिबात नाही. हे एक लिटर दूध आहे, ह्यातील अर्धा लिटर दुधाचं आपण दही लावणार आहोत. तर अर्ध दूध काढून ठेवलं आहे आणि आता हे अर्धा लिटर दूध व्यवस्थित तापवून घेऊया. आपल्याला दही लावायला जरी कोमट दूध पाहिजे तरीसुद्धा दूध परत एकदा व्यवस्थित तापवून घ्यायचं. दूध तापतंय तोपर्यंत विरजण लावायला दही कसं घ्यायचं ते बघूया. तर इथे मी एक चमचा काल घरीच लावलेलं ताजं दही घेतलंय. विरजण लावण्यासाठी आपण ज्या पद्धतीचं दही घेणार तसंच तयार होणारं दही असेल, त्यामुळे विरजण लावण्यासाठी चांगल्या क्वालिटीचंच दही वापरायचं. अर्धा लिटर दुधासाठी मध्यम साईजचा चमचाभर दही पुरेसा होतो, त्याच्यापेक्षा जास्त दही घेऊ नका. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण फ्रीजमधून दूध काढतो तेव्हाच विरजनासाठीचं दही पण काढून ठेवायचं, म्हणजे मग ते दही खूप जास्त थंड न राहता रूम टेम्परेचरला येईल. मध्यम आचेवर दूध व्यवस्थित तापलंय. अगदी मोठी उकळी नाही आली तरी चालेल, पण दूध भरपूर गरम झालं पाहिजे. आता हे दूध गॅसवरून खाली उतरवून व्यवस्थित कोमट करून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, वरचं दूध तर कोमट होतं पण खालचं दूध थोडं जास्त गरम राहतं. त्यामुळे काय करायचं, एखाद मिनिटभर दुधात असा चमचा फिरवून मिक्स केलं की दुधाचं टेम्परेचर एकसारखं होईल. सध्या हे दूध भरपूर जास्त गरम आहे, म्हणजे बोट घालून बघितलं तर चटका बसतो. अजून थोडी वाट बघूया. अशा जास्त गरम दुधात जर तुम्ही विरजण लावलं तर ते दही तयार होईल, पण त्यात असं पाणी पाणी राहील. त्यामुळे परफेक्ट दही होण्यासाठी दुधाचं टेम्परेचर अगदी महत्त्वाचं आहे. काही वेळातच बघा, आता दूध कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे. कोमट म्हणजे किती, तर दुधात आपण बोट बुडवून पंधरा ते वीस सेकंद सहज बुडवून ठेवू शकतो इतपत. बोटाला दूध हलकंसं गरम लागतंय पण भाजत नाही. आता हे दूध दही लावण्यासाठी तयार आहे.
दही लावण्यासाठी मी इथे मातीचं भांडं घेतलंय. मगाशी फ्रीजमधून काढून ठेवलेलं चमचाभर दही ह्या भांड्यात घालून घेते. चमच्याच्या उलट्या बाजूने किंवा हाताने ह्या पद्धतीने दही सगळ्या भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे सगळ्या दुधाला एकसारखं विरजण लागेल. त्यानंतर हे कोमट दूध यात घालून घेते. लक्षात ठेवायचं म्हणजे दूध खूप जास्तच कोमट असेल तर दही व्यवस्थित लागत नाही आणि खूप जास्त गरम असेल तर पातळ होईल. त्यामुळे दुधाचं टेम्परेचर व्यवस्थित ठेवा. दूध भांड्यात ओतून झाल्यानंतर आता काय करायचं, चमच्याने पंधरा ते वीस वेळा ह्या पद्धतीने फिरवून मिक्स करायचं, म्हणजे एकसारखं दही तयार होईल. आता खूप महत्त्वाचं बघा, मिक्स केलं की ह्यावर लगेच झाकण द्यायचं आणि हे भांडं अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे आठ दहा तास ह्याला कोणीही हात लावणार नाही. खूप महत्त्वाचं म्हणजे आठ तासाच्या आधीच हे अजिबात उघडून बघायचं नाही, कारण दही बनण्याची प्रोसेस चालू असते. आपण जर अधेमध्ये उघडून बघितलं तर ती प्रोसेस थांबते, त्यामुळे दही नीट लागत नाही. म्हणूनच एकदा का दही लावून झाकण ठेवलं की डायरेक्ट आठ तासानंतरच उघडायचं. शक्यतो दही रात्री झोपतानाच लावा, म्हणजे उघडून बघायचा प्रश्नच नाही. मातीचं भांडं नसेल तर स्टीलच्या जरा पसरट भांड्यात दही लावू शकता. फक्त ॲल्युमिनियम किंवा पितळी भांडं दही लावण्यासाठी वापरू नका. तर स्टीलच्या भांड्यातसुद्धा आधीप्रमाणेच दही लावून मिक्स करून रात्रभर झाकून ठेवले. सकाळी दहा तासानंतर बघूया. बघा, दह्यावर एकही थेंब पाणी नाहीये. दहा तासानंतर दही पूर्णपणे तयार झाल्यावर तासभर मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. मस्त थंडगार घट्टसर दही तयार. आपण दुधावरची साय काढलेली तरीसुद्धा मस्त असं घट्ट दही तयार झालंय. दही लावणं तसं एकदम सोपं आहे. आता सध्या उन्हाळ्यात आम्ही रोज घरी ह्याच पद्धतीने दही लावतो. लक्षात ठेवायचं म्हणजे विरजणासाठी चांगल्या क्वालिटीचं दही वापरा. खूप जास्त आंबट, खूप पातळ किंवा कधीकधी चिकट दही पण असतं, तसं दही विरजणासाठी अजिबात वापरू नका, नाहीतर तयार होणारं दहीसुद्धा तसंच होईल. एकदा का दही तयार झालं की लगेच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे दही खूप जास्त आंबट होणार नाही. दही तयार व्हायला वेळ कमी जास्त लागू शकतो, म्हणजे खूप जास्त गरमी असेल तर लवकर तयार होईल आणि वातावरणात गारवा असेल तर दही तयार व्हायला जास्त वेळ लागेल. दही पूर्णपणे तयार व्हायच्या आधीच फ्रीजमध्ये ठेवू नका, संपूर्णपणे तयार झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. रोजच्या दह्यातील चमचाभर ताजं दही काढायचं आणि तेच दुसऱ्या दिवशी विरजणासाठी वापरायचं. नक्की बनवून बघा. ह्या दह्यापासूनच ताक, लस्सी आणि आणखी भरपूर प्रकार कसे बनवायचे ते पुढच्या व्हिडिओत बघूया.